नमस्कार भावांनो बहिणींनो, सातारा बनवले पा. सकाळचा नाश्ता आहे आता ह्यो. सकाळची घाई म्हणून हेडो काढत नसते मी सकाळचं. आता हे हरसूच्या पप्पाला चहा आणि भाकर बनवून द्यायची तर बनवायला लागले. म्हणजे सकाळचा मी तर काहीच नसते नाश्ता बनवताना काढत. पाय छकू कसं झालंय छकू. आता मी पीठ भिजवते थोडस, तेल घेते ले, चहा आणि भाकर बनवायला लागले, गुजराती भाकर. तुला खायची हरसू?
काय?
एक टाकू छकू तुला?
नाही, मला नाही खायचं. मला नाही खायचं.
मस्त झालंय लगे, मस्त तिखट बनवलंय लगे. गावाकडचे मसाले आहेत याच्यात, इकडं काय जास्त मसाले भेटत नाही. थोडंसं पीठ भिजवायचं, एका भाकरीचं, जास्त काय भिजवायचं नाही. आणि छकून म्हणलं तू नाश्ता बनवून देते या पप्पाला, तर ती काय बनवत नाही, मला सकाळी बनवावं लागते. त्याच्या पुरतीची एक भाकर बनवायची. तेल घेते या पिठात. आज मला घर साफ करायचंय म्हणलं तर बापा आता हे सकाळचा नाश्ता बनवायला लागले तर हेडो काढून घ्या म्हणलं. आज मला लय काम आहेत, घर साफ करायचे आता म्हणलं. आज रविवार आहे तर शांततेन माणूस साफसफाई करते. याचे पप्पा उशिरा येते तर म्हणलं घर साफ करून घ्यावं आज. म्हणलं आज सकाळीच हेडो काढा. एकदा कामाला लागलं मला घरातल्या तर बंदच व्हायचं नाही. लेकरांना नाश्ता पाणी बनवून देते, चहा पाणी बनवते, लगेच मग घर साफ करायला सुरुवात करणार आहे. म्हणजे उन्हाच्या आधीच करणार आहे, नाही तर मग लय गरमी होती ना. आता मला लय काम आहे आज, लगेच जीवाच्या वरचं काम आहे. म्हणजे घर साफ करायचं असलं तर लय कामं राहते. त्याच्यामुळं म्हणलं आपण आता नाश्ता बनवायला लागलो तर घ्यावा हेडो काढ. पण लेकरं मला साफसफाई करू लागणार आहेत आज आमचे. आम्ही मदत देतो म्हणे मम्मी, मग लवकर होतंय. तर ते मदत देणार आहे, पण मी काय त्याची मदत घेणार नाही. ते जर म्हणले मी रूम साफ करू लागतो तर जास्त टाइम होईल म्हणून, मी एकटी करीन तर लवकर होईल. ते मधात मधात करतील तर मग घरातले काम होणार नाही, म्हणून मी त्याची काही मदत घेणार नाही, नाही म्हणणार आहे मी त्याला. ते शिल्लक काम करून ठेवतात. घर आम्ही धुतो धुतो तर ते पाणीच्या पाणी सांडवते, तर त्याच्यातच दोन तीन घंटे जातात मग मला. आणि लय फेस करतेत घरात रूम घासताना, म्हणून मी काय त्याला काहीच घे, एका ठिकाणी बसवणार आहे मी पलंगावर रूम साफ करणार आहे म्हणून एका ठिकाणी बसते मी. लय घरात फेस फेस करते तर तेच मग मला लय बकेटी टाकावं लागतात पाणी, सगळं पाणी पाणी होतंय घरात. म्हणून तर त्याला मी नाही म्हणणार आहे आज. ते किती जर म्हणले आम्ही साफसफाई करू लागतो तर आज मी त्याला म्हणेन नाही.
मागच्या बारच्यानं रूम साफ करू लागले, त्या लेकरानं लय धिंगाणा करून ठेवला होता, सगळ्या घरात फेस फेस करून ठेवला होता त्यानं. असं करतेत ते दोघं भाऊ, तसेच करतात ते. झालंय आता आपलं एक भाकरच टाकायची, याच्यात तेल घेतेल या पिठात, थोडंसं मीठ आणि मस्त बिस्किटासारखी भाकर होती. सकाळचा नाश्ता आहे आता हरसूच्या पप्पाचा. आणि झालंय आता आपलं हे तयार. आता भैयाला खायचे होते आमच्या, म्हणे मम्मी आज रविवारचं साताळच बनव म्हणे, मग बनवलंय. आणि छकू काय खाणार नाही, छकूचा नाश्ता असतोय सकाळचा बिस्किटाचा, ते बिस्किटाशिवाय काहीच खात नाही. म्हणलं तुम्ही नाश्ता थोडा थोडा करून घ्या, मग मला रूम साफ करायची, मग रूम साफ केल्याच्या नंतर स्वयंपाक करीन म्हणलं. जर त्याची इच्छा असली तर करीन त्याला, नाही तर नाही म्हणले तर मग नाही करणार. एकदा लेकरांना नाश्ता केल्यात लवकर काय करत नाही, मग दोनच्या पुढं स्वयंपाक करणार. आधी रूमाची साफसफाई करून झालंय आता हे आपलं तयार. आता एक भाकर टाकायची मला याच्या पप्पाला न छकुला न हरसूच्या पप्पाला चहा ठेवायचा आहे. मग चहा होईलच हे. आणि त्याचा दोघा जणांचा चहा राहिलाय ना हरसूचा राहिलाय. हरसू तर काळीच चहा घेतोय, त्याला काय दुधाची चहा आवडत नाही हरसूला. आणि छकूला पण आज काळीच देते आता, तिला लय आवडती नाही का. <laughs> आणि त्या पप्पाला पण काळीच देते. मस्त झालंय आपलं साताळं तयार. या भावांनो बहिणींनो खायला, मस्त कलर आलाय लगे. तुम्ही पण या खायला साताळ. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.